अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमची सगळी चांगली इच्छा पूर्ण करो अशा आपल्या गुरुचरणी वंदन करू. आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे, आपण खूप काही मेहनत करतो, खूप काही आपण काम करतो, पण आपल्याला मनासारखं यश प्राप्ती होत नाही, घरामध्ये सुख शांती लाभत नाही, घरामध्ये धन येण्याचे मार्ग भेटत नाही, घरामध्ये खूप काही गरिबी आहे, पैसाला पैसा टिकत नाही, पैसा 10 रुपये आपण कमवतो पण 20 रुपये खर्च होतो. अशा वेळेस बघा आपल्याला खूप काही डिप्रेशनमध्ये जात असतो, आपल्या मनासारखं कोणत्याच गोष्टी घडत नाही, सगळं उलटं घडतं. अशा वेळेस आपल्याला असं वाटतं की हे आपल्या नशिबाचाच भोग आहे, आपल्याला भोगायचंच आहे. पण असं काही नसतं. बघा शास्त्रामध्ये काही सेवा, काही उपाय, काही तोडगे म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या समस्यापासून निघण्यासाठी हे शास्त्रीय मध्ये ह्या पुराणामध्ये ग्रंथामध्ये आपल्याला हे सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवतात आणि बघायला भेटतात. ह्या छोट्या छोट्या सेवा आणि उपाय केले तर बघा आपल्याला आपल्या नशिबाची पण साथ भेटते आणि आपल्या सगळे काही कार्य पूर्ण होतात. घरामध्ये आपण एवढं मेहनत करून मनासारखं यश नाही प्राप्त झालं की स्वाभाविकच आहेच, कोणाला पण निराश येणारच. पण ह्या ज्या मी आज सेवा सांगणार आहे ह्याच्यामधून तुमच्या निराशेपासून तुम्ही मुक्त व्हाल आणि तुमच्या मनासारखं घडायला सुरुवात होईल. बघा आपल्यावरती ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या मनासारखं घडण्यासाठी भगवान विष्णू आणि लक्ष्मीचं आपल्याला खूप आशीर्वाद असणं गरजेचं आहे. माता लक्ष्मी आपल्यावर जर रुष्ट असेल, माता लक्ष्मीची आपल्याकडनं सेवा घडली नसेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवल्या भेटतात. आपण काम पण करायचं आहे, मेहनत पण करायची आहे, त्याचबरोबर सेवा आणि उपाय पण करायचे आहेत. जसं आपण मेहनत करत असतो, नशिबाची मेहनतीला नशिबाची साथ जर भेटली तर हे मेहनत आणि नशीब हे दोन्ही मिळून आपलं भाग्य बदलायला काही वेळ लागत नाही. म्हणून आपण आपल्या मेहनतीबरोबर ह्या छोट्या छोट्या सेवा आहे, उपाय आहे ते करू शकता. आता ज्या सेवा महिला करतात तर हे सेवांचं पुण्य आपल्या पतीला प्राप्त होतं, म्हणून पतीची प्रगती होत असते. आता ह्या सगळ्या सेवा महिलांना करायला वेळ असतो, ज्या महिला घरी असतात आणि जे पुरुष आहेत ते कामावर गेल्यामुळे त्यांना वेळ भेटत नसतो, म्हणून त्या सेवा वगैरे काही करू शकत नाही. पण ज्या महिला मनाभावाने माता लक्ष्मी भगवान विष्णूची आई कुलदेवीची सेवा करतात त्यांच्या पतीची प्रगती 2 गुणा 4 अशी होत वाढतच जाते, कधीही मागे येत नसते.
म्हणून या सगळ्या पत्नींनी हे सेवा केलं तरी चालेल, पतीला वेळ असेल तर केलं तरी पण चालेल. आपल्याला काय करायचं आहे पहा, आपल्याला हे लवंगाचा आज मी एक अद्भुत उपाय सांगणार आहे. आपल्या घरामध्ये धनाची कमतरता असेल, धनाची खूप आपल्याला अडचणी येत असेल, गरिबी सारखी गरिबीच येत असेल, जिंदगी गरिबीमध्ये घालवून आपण जगला असाल तर ही सेवा तुम्हाला गरिबी जाण्यासाठी, श्रीमंती येण्यासाठी जरूर मार्ग दाखवेल. हे बघा, हे लवंग आहेत, फुलांच्या ज्या लवंग आहेत हे माता लक्ष्मीला अतिप्रिय आहे. माता लक्ष्मी प्रसन्न करून घेण्यासाठी ह्या लवंगाचा आपली सेवा करायची आहे. आपल्याला काय करायचं आहे, 108 लवंगा घ्यायचे आहे आणि अख्खे असे फुलांचे लवंगा घ्यायचे आहेत आणि एक बाउल घ्यायचा आहे. 108 लवंगा आपण म्हणून आपण प्रत्येक लवंग आपल्या हातात घ्यायची आहे आणि माता लक्ष्मीला विनंती करायची आहे सुरुवातीला की आपण कशासाठी ही सेवा करतोय आणि माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये तुमचं कृपा आशीर्वाद असू द्या, माझ्या घरामध्ये धनधान्याची कमी आहे, माझे धनधान्य पैशानं माझं भंडार भरून द्या, माता लक्ष्मी मला माझ्यावर कृपा करा, मला प्रसन्न व्हा. म्हणून ही विनंती करून आपल्याला एक लवंग हातात घ्यायची आहे. त्या लवंगावरती <clears throat> नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणायचं आहे. ते लवंग बाजूला एका बाउलमध्ये ठेवायचं आहे आणि प्रत्येक लवंग असे मंत्रित आपल्याला करायचे आहेत. ह्या लवंगा आपल्याला प्रत्येक लवंगावर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणत म्हणत ते लवंगा बादली त्या वाटीमध्ये ठेवायचं आहे. आपलं हे म्हणणं झाल्यावर माता लक्ष्मीला ते लवंगा अर्पण करायचे आहे, नैवेद्य दाखवायसारखं त्यांच्यासमोर ठेवायचं आहे. रात्रभर देवीसमोर ठेवून त्या दुसऱ्या दिवशी ते लवंग उचलायची आहे आणि एक लाल कपडा घ्यायचा आहे, त्याच्यावरती त्या लवंगा लक्ष्मी स्वरूपी मंत्रित झालेले लवंगा आहेत. जिथं आपलं दुकान असेल, त्या तिथं गल्ला असेल, त्या गल्ल्यामध्ये हे लवंगा बांधून ठेवायचे आहे किंवा आपल्या घरामध्ये जे तिजोरी आहे जिथं आपण धन वगैरे ठेवू शकता तिथं ही पोटली ठेवायची आहे. आणि ही पोटली तयार करून त्याला हळदी कुंकू आणि धूप धूप दाखवून घ्यायचं आहे आणि ही पोटली बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आणि प्रत्येक महिन्याच्या शुक्रवारी किंवा मंगळवारी एकदा, एक महिन्यातून एकदा ती पोटली काढायची आहे, त्याची हातामध्ये घ्यायचं आहे आणि 108 वेळेस ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय इच्छे म्हणून ते मंत्रित करायची आहे आणि त्या पोटलीची पूजा धूपदीप दाखवून पूजा करून ती पोटली अजून तिथेच ठेवून द्यायची आहे. अशी आपल्याला ही पोटली प्रत्येक महिन्यामध्ये काढून मंत्रित करून मध्ये ठेवायची आहे. आणि हे 12 महिने झाल्याच्या नंतर त्या लवंगा आपल्या घरामध्ये कापुरासोबत प्रज्वलित करून घरात धू धू करायचं आहे. असे केल्याने काय होईल, आपल्या घरामध्ये धनधान्याची कमी कधीच पडणार नाही. माता लक्ष्मी या लवंगाच्या वासाने आपल्याकडे आकर्षित होते. आणि मग 12 महिने झाले तर नंतर अजून तसेच 108 लवंगा मंत्रित करायचे, प्रत्येक महिन्यामध्ये काढायचे, मंत्रित करायचे, अजून ठेवायचे. असं आपल्याला हे प्रत्येक महिन्यामध्ये करायचे आहे. माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होईल, आपले धन येण्याचे अनेक मार्ग भेटतील. आता दुसरी सेवा म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला 2 भीमसेनी कापूर घ्यायचा आहे सकाळी किंवा संध्याकाळी. आपल्या हातामध्ये ते लवंगा धरायचं आहेत. 11 वेळेस आपल्याला नवार्ण मंत्र म्हणायचं आहे. 3 वेळेस आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणून एक लवंग माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे आणि एक लवंग आपण त्या भीमसेनी कापूरवरती ठेवायचं आहे आणि त्याला प्रज्वलित अग्निस्वरूपी म्हणून आपण ते प्रज्वलित करणार आहोत. असे केल्याने पहा आपल्याला घरामध्ये कधीही धान्याचे कमी पडणार नाही. आपल्याला ते लवंग 2 लवंगा एक देवीला अर्पण करायचं आहे, एक लवंगा कापूर जवळ करून आपल्या घंटाचा नाद करत आपण जसं घडी फिरते त्याप्रमाणे आपल्या सगळ्या घरामध्ये त्या लवंगाचा वास दाखवायचा आहे आणि फिरवून ते आणून आपल्या देवासमोर ठेवून द्यायचं आहे. असे केल्याने घरामधली जे काही नकारात्मकता आहे, जे काही वाईट शक्ती आहे, नजर वगैरे लागलेलं आहे, त्या सगळे ह्या लवंगाच्या वासाने आणि त्या भीमसेनी कापूरच्या प्रभावाने आपल्या पूर्ण घरातली निगेटिव्ह एनर्जी कमी होऊन जाईल आणि पॉझिटिव्ह एनर्जी राहायला सुरुवात होईल. ही अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. छोटे छोटे पण हे आपल्या नशिबाला बदलून टाकणारे हे उपाय आहेत. आणि दुसरे म्हणजे बघा, आपल्याला खूप काही आपला आई भगवतीची कृपा नाही, लक्ष्मी मातेची कृपा नाही, तर आपल्याला काय करायचं आहे, 108 लवंगा घ्यायच्या आहेत आणि 108 लवंगा घेऊन एक माळ बनवायची आहे. प्रत्येक माळ एक लवंग एका लवंगाला एक गाठ मारायची आहे. असे 108 लवंगाची गाठ मारून 108 लवंगाची एक माळ तयार करायची आहे. आणि आपण जवळपास आपल्या कुठं मंदिर आहे ते शोधायचं आहे. एक अगरबत्ती घेऊन जायचं आहे, एक दिवा घेऊन, तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे, थोडंसं प्रसादासाठी खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि नारळ घेऊन जायचं आहे. हे सगळं मंदिरामध्ये देवी माता लक्ष्मीच्या मंदिरात जायचं आहे आणि आपल्याला आपल्या मनातली सगळी काही इच्छा सांगायची आहे. माता लक्ष्मीला धूप लावायचा आहे, मग दिवा लावून आपल्याकडे जे पंचोपचार हळदी कुंकू घेऊन गेलेलं आहे ते पूजा करून आपल्याला विनंती करायची आहे. आणि जे काही ते माळ आपण घेऊन गेलेली आहे ते हातामध्ये धरायचं आहे आणि आपली इच्छा पूर्ण त्या माळावर सांगायचं आहे आणि माता लक्ष्मीला विनंती करायची आहे, आपल्या नशिबाला साथ द्या, मला जे काही घरामध्ये धनाची कमतरता आहे ते धन मला भेटत नाही, माता लक्ष्मी तुमचं कृपा आशीर्वाद असू द्या, हा माझ्या घरामध्ये धनधान्य समृद्धी आनंद नांदू द्या आणि तुमची सेवा का माझ्याकडनं घडू द्या आणि तुमच्या कृपा आशीर्वादाने माझं सुखी परिवार चालू द्या असं म्हणून विनंती करून ते जे काही आपण माळ नेलेली आहे जर आपण देवीला अर्पण करू शकाल तर आपण देवीला अर्पण करायचं आहे. जर अर्पण देवीला अर्पण करता येत नसेल तर आपल्याला असं समोर ठेवून द्यायचं आहे. असं करून आपल्याला.